पण ज्यावेळी आम्ही लिस्ट दिली त्यावेळी लिस्ट दिल्यानंतर ज्यावेळी बंटी साहेब दिल्ली ह्याच्यावरून आले, नागपूरहून आले, त्यानंतर ह्याच्यामध्ये वेगळं एक वातावरण, वेगळे विचार आणि वेगळं ॲटिट्यूड चालू झालं.
बर, हां हां,
त्यामुळे आम्हाला शंका आली. महाराज हे आमच्या आघाडीचे खासदार आहेत आणि आमच्या जास्त जवळचे आहेत, शरद पवारांच्या जवळचे आहेत.
बर बर.
असं कुठं व्हायला नको की आपण चुकीचं काय करायला, म्हणून आज महाराजांना आम्ही भेटलो. आघाडीचा खासदार आहे, मी नक्कीच बंटी पाटील साहेबांशी बोलतो. त्यांना माझ्यासमोरच फोन करून त्यांना बोलून घेण्याचं हे केलं. त्यांना आज बोलून घेणार आहेत आणि त्यांना त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
म्हणजे
कारण का आमचे तिकडे रिस्पेक्टिव्ह पर्सन आहेत, खासदार आहेत, महाराज आहेत आणि महाविकास आघाडीचे खासदार आहेत ते. महाराजांच्या आजच्या बोलण्यावरून वाटते की महाराज काय तर त्यामध्ये लक्ष घालतील आणि करतील असं. दुसरी आघाडी करून आम्ही त्यामध्ये लोकांच्या पुढे जाणार आहे. पवार साहेबांना रिस्पेक्टिव्हली एवढं कणी उमेदवारी द्या, एवढं जयंत पाटील साहेबांचं सांगितलं. हे चुकीचं झालेलं आहे. आघाडीचे नेते नेतृत्व करतायत, ते एका पक्षाचे नेतृत्व करत नाही आहेत.
नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. महाविकास आघाडी महायुती यामध्ये जागा वाटपावरून सध्या चर्चा सुरू आहे. मात्र अजूनही चर्चेचं हे गुऱ्हाळ सुरूच आहे. जागा वाटपाचा तिढा दोन्हीही महायुती आणि महाविकास आघाडीमधला हा जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही. महाविकास आघाडीमध्ये तर शरद पवार राष्ट्रवादीनं महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा इशारा दिलेला आहे. म्हणजे समाधानकारक जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीला मिळालेल्या नाहीत शरद पवार गटाला. त्यामुळं आता शरद पवार राष्ट्रवादीने महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की कशा प्रकारे काय एकूणच त्यांच्या भूमिका या महापालिका निवडणुकीमध्ये राहणार आहे. व्ही. बी. पाटील साहेब, आपलं सकलममध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
कालच आपली पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यात तुम्ही उल्लेख केला की जसं समाधानकारक आपणाला जागा मिळालेल्या नाहीत महाविकास आघाडीमध्ये आणि त्याच्यामुळं कुठंतरी तुम्ही तिसरी आघाडी करू किंवा स्वतंत्र लढू असा एक इशारा दिलेला आहे. काय आपली भूमिका आहे?
नाही, पहिल्या दिवसापासून महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी असेल, याचे प्रमुख पक्ष म्हणून आम्ही काम करत आलेलो आहे. ज्या खासदारकीच्या इलेक्शन असून दे, आमदारकीच्या इलेक्शन असून दे, नगरपालिकेच्या इलेक्शन असून दे, आम्ही तिघेही एकत्र कधी महाविकास आघाडी म्हणून केले जात एकत्र होतो. परंतु ह्यावेळी महापालिकेच्या इलेक्शनच्या दोन, इचलकरंजी आणि कोल्हापूर या दोन महत्त्वाच्या महापालिका, कोल्हापूरच्या राजकारणाची महत्त्व असलेल्या या दोन इलेक्शनचे काम चालू असताना गेले 15 दिवसाला आम्ही याच्यावरती चर्चा करतोय.
आमचे आघाडीचे नेते म्हणून आम्ही नेतृत्व म्हणून आम्ही बंटी पाटील साहेब यांच्याकडे दिल्यामुळे त्यांच्याशी सर्व पक्ष त्यांच्याशी सुसंवाद साधत होते. आम्ही पण 4-5 वेळा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला किंवा आघाडीची मिटिंग घेऊन आघाडीच्या लोकांच्यामधनं बसून घ्यावं. तसं न होता ते अधिवेशनाला गेले आणि अधिवेशनाच्या कारणामुळे ते एक 15 दिवस ते कोल्हापुरात संपर्कमध्ये राहिले नव्हते. आणि त्या दरम्यान काही लोक आमच्याशी संपर्क करायला त्यांनी सांगितलं. ज्यावेळी आम्ही त्यांना मागणी केली किंवा संपर्क ठेवा म्हणून आणि मागणी केली त्यावेळी त्यांनी काही लोकांना संपर्क प्रमुख नेत्यांना आमच्याबरोबर चर्चा करायला दिली. त्यामुळे सगळ्या स्टेप्स आम्ही व्यवस्थित पार करत होतो. कुठल्याही प्रकारचं हे नव्हतं, दोघांच्यामध्ये किंवा पक्षाच्या ह्याच्यामध्ये दुसपूट नव्हती. पण ज्यावेळी आम्ही लिस्ट दिली त्यावेळी लिस्ट दिल्यानंतर ज्यावेळी बंटी साहेब दिल्ली ह्याच्यावरून आले, नागपूरहून आले, त्यानंतर ह्याच्यामध्ये वेगळं एक वातावरण, वेगळे विचार आणि वेगळं ॲटिट्यूड चालू झालं.
बर, हां हां,
त्यामुळे आम्हाला शंका आली. म्हणून आम्ही त्यामध्ये त्यांच्या सातत्यानं पर्सनल मी भेटायला गेलो, पर्सनल त्यांना आम्ही त्यांच्याशी आमच्या उमेदवारांच्याबद्दल तर चर्चा केली. प्रत्येक उमेदवाराच्या उमेदवाराची लिस्टची चर्चा करण्यात आली. त्यामध्ये त्यांचा एक ॲटिट्यूड वेगळ्या पद्धतीचा दिसाला किंवा आर्थिक बाब ह्या ह्याच्यामध्ये ते त्यांचं कणी सातत्यानं हे करत होते. तर आमच्याकडे म्हटलं प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, 30-30 वर्ष शरद पवारच्यावरती प्रेम करणारी कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवायचं आहे आम्हाला, त्यांना ताकद द्यायची आहे आणि कार्यकर्त्याची इलेक्शन आहे. त्यामुळे जय पराजयपेक्षा तो कार्यकर्ता किती प्रामाणिक आहे त्या त्या पक्षाला त्याचा विचार करून तुम्ही द्यावा, एवढं त्यामुळे त्यांना आम्ही विनंती केली होती.
ही गेले अनेक दिवस तुम्ही म्हटला की चर्चा सुरू आहे तुमची आमदार satej patil यांच्यासोबत, मात्र किती जागांची मागणी तुम्ही केला होता? सुरुवातीपासूनच तुम्ही म्हटला की गेले अनेक दिवस चर्चा आहे आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे अशी एक भूमिका तुम्ही मांडली. सुरुवातीच्या काळात किती जागा आपण मागितल्या होत्या?
आम्ही प्रत्येक विभागामध्ये एक एक जागा आम्हाला द्या, म्हणजे 21 जागा द्या, हे आमचे RK Pawar साहेबांनी पहिल्या दिवशी जे प्रस्ताव दिला त्यावेळी आम्ही एक एक जागा आम्हाला प्रत्येक द्या. मग पर्याय त्यांना मिसेसला द्या किंवा त्यांच्या मिस्टरना द्या किंवा त्यांच्या बहिणीला द्या, असे करून 35 लोकांचं लिस्ट आम्ही त्यांना दिलं होतं. आणि मागणी केली ती 21 लोकांचं आम्हाला त्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये एक एक द्या, म्हणजे एका याच्यामध्ये 4 मतदारसंघ आहेत, त्या 4 मतदारसंघातला एक मतदारसंघ आम्हाला द्या, अशी त्यांना आम्ही मागणी केली होती.
नाही, एकूण 35 जागा मागितल्या तुम्ही, नंतर 21 जागेवर चर्चा आली.
मी पर्याय म्हणून त्याला
ते आता किती जागेवर तुम्ही ठाम आहात किंवा काँग्रेसने किती जागा देण्याची तुम्हाला तयारी दाखवलेली आहे?
नाही, हे साहेब कधी काँग्रेसचंच हे ॲटिट्यूड केलेलं नाही, हे चुकीचं झालेलं आहे. आघाडीचे नेते नेतृत्व करतायत, ते एका पक्षाचे नेतृत्व करत नाही आहेत. त्यामुळे तिघांनाही आघाडीच्या मेन पक्षाच्या लोकांना बोलवायला पाहिजे होतं. उबाठा असेल, आम्ही असेल किंवा काँग्रेस यांच्याशी त्यांनी सुसंवाद साधून हे ह्यातनं मार्ग काढायला पाहिजे होता. तसं न करता ते कधी तिकिटावरती चर्चा करायला लागले, तिकिटाच्या बद्दल बोलायला लागले, सक्षम आहे का अशा पद्धतीचं जे राजकारणाला नको आहे ते वातावरण आणायचा प्रयत्न करायला. त्यामुळे त्यामध्ये आम्ही सांगितलं की आम्ही जे दिलेले आहे तो प्रस्ताव तुम्ही मान्य करा. शेवटी त्याच्यावरती मी 2 वेळा चर्चा झाल्यानंतर ते 16वरती आले. म्हणजे आम्ही 16वरती त्यांना हे द्यायला लागलो. 16चा प्रस्ताव पण शेवटी फायनल दिला. त्यानंतर आम्ही 14चा प्रस्ताव आणून दिला की मग त्यातले आमचे 1-2 उमेदवार होते. मग आपल्याला सांगायला पाहिजे की आमच्या शहर 20 वर्ष आले तो सरचिटणीस होता, RK पवारच्या खांद्याला खांदा लावून 20 वर्ष लढत होता. तर त्याला आपल्या तिकिटाचा आपल्या हाताचा प्रचार करायला एक महिन्यापूर्वी चालू करायला लावला. तो मोठा आम्हाला धक्का बसला. कारण का आमच्या पक्षाचाच उमेदवार तुम्ही जर आपल्यातल्या आपल्या आघाडीमध्ये काढून घ्यायला आला तर प्रॉब्लेम नाही.
बर, हा,
दुसरा सर्वात मोठा धक्का बसला म्हणजे RK Pawar गेले 50 वर्ष राजकारणात आहेत आणि गेले 30 वर्षे पवार साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत. आणखी 50 वर्ष त्या मतदारसंघाचं ते नेतृत्व करतात. त्या मतदारसंघातले कमीत कमी कुठला उमेदवार ते तर त्याच्याशी चर्चा करायला पाहिजे. ते न करता परस्पर नावं पण जाहीर केली. तो सर्वात मोठा एक
ही नावं कुणाची जाहीर झाली? काँग्रेसकडून जाहीर झाली काय शरद पवार राष्ट्रवादीच्या इशारा
काँग्रेसकडनं नाही काँग्रेसकडनं लढत आली न करता परस्पर काँग्रेसमधनं उभे गेले की जो मागल्या वेळी कधी वेगळ्या गटामधनं का निवडून आल्या त्या माणसाला कधी त्यांनी प्रेफरन्स दिला. तर त्याच्यामध्ये हे दोन मोठे धक्के आम्हाला बसल्यामुळे इथं पुढं काही अडचण वेगळी वाटायला लागली. म्हणून आम्ही सावध झालो की आता आम्हाला आमचे उमेदवार फायनल करा, नाही तर आम्हाला पर्याय नको. म्हणून कालचे एक पक्ष घ्यायचं कारण 2 दिवसांनी त्यांनी जी सभा घेतली, पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी उबाठालाच फक्त बोलवलं
परिषद आपणाला बोलवलं नाही,
नाही. आणि उबाठाच्या 6, 5, 6 दिल्या असं त्यांनी बोळवण करून ती कशी तर गडबड दुधगावकर साहेब आल्यामुळे बोळवण करायचा प्रयत्न केला. आणि
म्हणजे ठाकरेगड शिवसेनेची पण बोळवण केली असं म्हणायचं
हो बाबा, तुम्ही बघा ना, 2 दिवसात तुम्हाला समजेल 12 आणि 13 दिले हे ते हे दाखवलेलं आहे, ते होणार नाही आहे, होऊ शकत नाहीये. त्यांना 4-5 सीट द्यायचं. मग हे तुम्ही जर ते त्यांचं प्रेशर येतं म्हणून केला आणि आम्ही तुमच्या जवळपासचे जवळचे आहेत म्हणून आम्हाला तुम्ही कुठंच कन्सिडर करत नाही. आणि शरद पवारचा गट आहे म्हणून तर कमीत कमी तो रिस्पेक्ट पाहिजे होता, तो कुठल्याही प्रकारचा न दिल्यामुळे आम्ही आमच्या लक्षात आलं म्हणून आम्ही कालची पत्रकार परिषद घेऊन एक शेवटचे निर्वाणी हे द्यायचं त्यांना.
नाही. हे बाहेर पडण्याचा तुम्ही इशारा दिला महाविकास आघाडीतून, मात्र दुसरीकडे तुम्ही जे पक्षाचे आता खासदार आहेत शाहू महाराज आहेत, त्यांच्यासोबत आपली काय चर्चा झाली काय? कारण शाहू महाराज पण महाविकास आघाडीचे एक घटक आहेत आणि राजे पण आहेत, खासदार आहेत काँग्रेसचे. आणि मला वाटते ज्यावेळी लोकसभेची निवडणूक होती त्यावेळी आपण देखील त्याच्यामध्ये होता. मग खासदार साहेबांशी काही चर्चा झाली काय शाहू महाराजांच्या?
100%. कारण का आमच्या तिकडे रिस्पेक्टिव्ह पर्सन आहेत, खासदार आहेत, महाराज आहेत आणि महाविकास आघाडीचे खासदार आहेत ते. त्यामुळे त्यांना आम्ही विचारल्याशिवाय पुढे जाणार नव्हतो. काल महाराजांचा कधी परवा 2 दिवसापूर्वी महाराज कोल्हापुरात आले, त्यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला गेलो तर तोपर्यंत त्यांची पत्रकार परिषद झाली, म्हणून काल तोपर्यंत आमची पत्रकार परिषद झाली. नंतर आज आम्ही काल अल्टिमेट दिला असला तरी सुद्धा आम्ही थांबलो का, महाराज हे आमच्या आघाडीचे खासदार आहेत आणि आमच्या जास्त जवळचे आहेत, शरद पवारांच्या जवळचे आहेत.
बर बर.
असं कुठं व्हायला नको की आपण चुकीचं काय करायला, म्हणून आज महाराजांना आम्ही भेटलो, आमच्या सर्व परिस्थिती त्यांना दिली, सर्व उमेदवारांची नावं लिस्ट दिली. यातला कुठलाही उमेदवार तुम्हाला सक्षम वाटत नाही सांगा, आर्थिक सोडून बोला, आर्थिक हा आमचा क्रायटेरिया आमच्याकडे फार कमी असला तरी इतर सगळ्या सक्षम असलेले आम्ही उमेदवार करून आम्ही त्यांना कधी 11 याची कधी नावं दिलेली आहेत.
म्हणजे तुम्ही परत 14 वरून 11 वर आला.
14 11वरती आलो आणि आज त्याचं शेवटा अल्टिमेट दिले की महाराज साहेब उद्या असं व्हायला नको की आम्ही काय तर चुकीचे हे करायला न पडता तुम्ही ह्याच्यामध्ये आमची हे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करायला पाहिजे.
बर बर.
तुम्ही काँग्रेसचे खासदार नसताना आमचे पण खासदार आहात, तुम्ही उद्या बंटी साहेबांना आमच्याबद्दल तर सांगून त्यांच्यामध्ये निर्णय घ्यावे. मी आज तुमच्या आपल्यासाठी आजच्या दिवस आम्ही थांबून, नाही तर मग उद्यापासून आम्हाला वेगळा पर्याय करा.
ही सर्व भूमिका आपण मांडली.
येस,
खासदार शाहू महाराजांनी याच्यावर काय भावना व्यक्त केल्या किंवा
त्यांनी सांगितलं 100% म्हटले की मी आघाडीचा खासदार आहे, मी नक्कीच बंटी पाटील साहेबांशी बोलतो. त्यांना माझ्यासमोरच फोन करून त्यांना बोलून घेण्याचं हे केलं, त्यांना आज बोलून घेणार आहेत आणि त्यांना त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
म्हणजे एकीकडे आपली आमदार satej patil यांच्याशी देखील चर्चा झाली, तर दुसरीकडे चर्चा झालेली आहे आमदार satej patil यांच्यासोबत, याशिवाय खासदार शाहू महाराजांच्या सोबत बी चर्चा झालेली आहे.
हां, येस येस, ते 2-3 वेळा मी भेटलेलो आहे. चालेल झाले, म्हणजे जे प्रमुख नेते आहेत ते काँग्रेसचे,
तर याच्यातून मार्ग निघेल असा वाटतोय आपणाला, विश्वास आहे.
महाराजांच्या आजच्या बोलण्यावरून वाटते की महाराज काय तर त्यामध्ये लक्ष घालतील आणि करतील असं मला प्रामाणिकपणे महाराजांचं लक्ष असणार आहे. पण ते किती त्याला रिस्पॉन्स देतील त्याच्याबद्दल माझं साशंका आहे. मी बंटी साहेब किती त्याच्यावरती हे देतील याच्याबद्दल साशंका आहे.
म्हणजे
मग
एकीकडे आपण पाहिलं तर शरद पवार साहेब आणि तुमचे देखील निकटवर्तीय संबंध मानले जातात. पुणे महापालिका किंवा पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, म्हणजे शरद पवार आणि अजित पवार ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. सांगलीमध्ये पण तशी युती होण्याची आता चर्चा चालू आहे. हाच पॅटर्न कोल्हापूरमध्ये होणार काय? कारण आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडत आहात, राष्ट्रवादीने जर हाक दिली तर तिकडे जाणार आहात का? म्हणजे अजित पवार राष्ट्रवादी.
आम्हाला अडचणच काही नाही आहे त्याच्या अजितदादा पवारांच्या बरोबर जायला आम्हाला अडचणच काही नाही आहे. आज विनय कोरेंच्या बरोबर जायला आम्हाला काय अडचणच नाही आहे. किंवा आमचे आपची लोक आहेत, वंचित आघाडीची लोक आहेत, ते तर ते आमच्यापेक्षा सिरियस आहेत की इंडिया आघाडीने आमचा त्याचा वापरच केलेला आहे. कुठेही आम्हाला कधी तेवढा सन्मानानं आम्हाला बोलून कुठलीही उमेदवारी दिलेली नाही आहे. त्यामुळे ती लोक सगळं नाराज आहेत. ही सर्व नाराजी करून एक तिसरी आघाडी आम्ही करायचा प्रयत्न करतोय. कुठल्याही पक्षाचं न होतं तिसरी आघाडी करून आम्ही त्यामध्ये लोकांच्या पुढे जाणार आहे की ज्या पद्धतीने हे राजकारण चाललंय हे लोकांच्या पुढे सांगायसाठी आम्हाला तो प्लॅटफॉर्म मिळणार आहे.
नाही, तिसऱ्या आघाडीची काही चर्चा झाली काय? कारण माझा विषय होता किंवा प्रश्न होता की शरद पवार, अजित पवार, शरद पवार यांच्याशी काही चर्चा झालेली आहे काय? कारण जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ आहेत, त्यांच्यासोबत आपली काही चर्चा झाली आहे?
नाही, अजित पवारांच्या बरोबर मी सांगणं, मी तेवढा मोठा कोण आहे, ते विनय कोरे साहेबांना मी बोललोय किंवा तुम्ही त्यांच्याशी बोला.
जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ आहेत.
आज जयंत पाटील साहेबांना सर्वात सांगायचं राहिलं, जयंत पाटील साहेब 3 वेळा बंटी साहेबांना भेटले, 3 वेळा त्यांनी कधी सगळ्या 21 पासून जे आम्ही 11 पर्यंत आलोय त्याचे सगळे डिटेल्स त्यांनी दिले, ते कुठला काय आहे ते सगळ्या याचा मला अभ्यास माझ्याकडे करून घेतला आणि 3 वेळा स्वतः पर्सनल भेटले की तुम्ही असं करू नका, एवढी राष्ट्रवादीला कमी कमी करत नका, पवार साहेबांना रिस्पेक्ट होईल एवढं कमी उमेदवारी द्या, एवढं जयंत पाटील साहेबांचं सांगितलं.
निश्चित.
आणि ह्या विभागाचे जयंत पाटील साहेब, पश्चिम महाराष्ट्राचे जयंत पाटील साहेबांना प्रमुख केल्यामुळे त्यांच्या पण आम्ही फक्त केलो. आणि पवार साहेबांना ह्या गोष्टी सांगणं मला योग्य वाटलं नाही. फक्त पवार साहेबांची माझी बोलणं झालं, भेट झाली, म्हणजे फोन झाला किंवा तुम्ही सन्मानानं असेल तर तुम्ही तिथं राहा,
बर,
हा मत त्यांनी मला इनडायरेक्टली दिलेला.
मग एवढी सर्व चर्चा होत असताना मग जागा वाटपाचा तिढा का सुटत नाही? म्हणजे तुम्ही म्हटलं आमदार जयंत पाटलांच्या सोबत पण आपण चर्चा केलेली आहे, बंटी साहेबांनी पण चर्चा केली, याशिवाय खासदार साहेबांची पण चर्चा केली, Khasdar Shahu Maharaj यांच्यासोबत, तरी देखील शरद पवार राष्ट्रवादीचा हा तिढा जागा वाटपाचा का सुटत नाही?
आम्ही नाही, बंटी साहेबांनी पण केली.
काय
कारण का त्या बंटी साहेबांच्या काय डोक्यामध्ये विचार आहे, कुठल्या विचाराने ते राजकारण करायलेत ह्याचं कुणालाच लक्षात येत नाही. ह्याचा अनुभव आम्हाला आमदारकीच्या वेळी आलेला आहे. तरी सुद्धा कनी ह्यावेळी त्यांनी कनी थोडंसं सर्व पक्षांना एकत्र घेऊन सामाजन करण्याची गरज होती, ती केलेली नाही. त्यामुळे हे एक पॉइंट आउट करायचा प्रयत्न मी महाराजांच्या समोर केलेला आहे. त्यामुळे महाराज त्यांच्याशी बोलून त्यातनं मार्ग काढतो असं त्यांनी मला सांगितलेलं आहे.
म्हणजे हे जागा वाटपाचं जे गणित आहे किंवा मग शरद पवार राष्ट्रवादीची कुठंतरी शहरात ताकद कमी झाली असं म्हणायचं आहे का? कारण इतकं मग सगळ्या चर्चा घडत असताना जागा वाटपाचा तिढा सुटत नाही किंवा शरद पवार राष्ट्रवादीला जागा मिळत नाहीत, त्याच्यामुळे शरद पवार राष्ट्रवादीची ताकद कुठं कमी झाली आहे शहरात असं वाटतंय का?
100% नाही. ती ताकद मी उभा केलेली नाही, ही साहेबांची गेले 40 वर्षाची पुण्याई आहे कोल्हापूर शहरामधली. त्यामुळे त्यामध्ये कुठेही काही प्रश्न येणार नाही आहे. ती ताकद आहेच, परंतु ह्यांचा काय उद्देश आहे, कुठल्या पद्धतीनं पक्ष एवढा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेममध्ये आलाय, तो डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनात काही त्यांचे प्लॅनिंग आहेत असं मला वाटतंय. त्यासाठी हे ताकदीने वेगळ्या पद्धतीने उतरालेत. त्यांची पुढली विधान परिषद आहे, त्या विधान परिषदेचा विचार करून ते काय करायला आहेत का? म्हणजे असे 3-4 क्वेश्चन आहेत की त्या क्वेश्चनमधनं त्यांचं हे वागणं असं मला वाटतंय.
आता जवळपास तुम्ही म्हटला की मगाशी 25 जागावर प्रस्ताव होता, पुन्हा आपण 14 जागावर आला. 14 जागावरून पण तुम्ही थोडंफार त्याच्यात पण ऍडजस्टमेंट करायला तयार आहात. किती जागांच्यावर शेवटी हे होईल काय वाटतं?
आता आता सन्मान
म्हणजे 14, 13 हे सर्व झालेलं आहेत आणि निवडून येण्याची क्षमता जर गेल्या एक निवडणुकीचं जर बघितलं कोल्हापूर महापालिकेच्यात, मला वाटते जवळपास 14 आपले नगरसेवक होते राष्ट्रवादीचे.
एक
मात्र आता राष्ट्रवादीमध्ये 2 गट झालेत, त्याच्यामुळे असे किती जर उमेदवार दिले तर ते निवडून येऊ शकतात आपल्या शरद पवार राष्ट्रवादी
आता साहेब कनी ही 4 लोकांचे मतदारसंघ असल्यामुळे मागल्या वेळची वेगळी होती, मागल्या वेळी उमेदवार वेगळे होते, आज वेगळे तरुण उमेदवार आलेले आहेत, एक वेगळ्या विचाराचे उमेदवार आलेले आहेत आणि 4 मतदारसंघात असल्यामुळे प्रामाणिक कार्यकर्त्याला लोक मतदान करणार आहेत, पैसे देऊन करणार नाही आहेत. ही कोल्हापूर जनता आतापर्यंतची अनुभव आहे, तो अनुभव आपल्याला माहीत आहे, मंडलिक साहेबांच्या वेळी झाला किंवा मंडी साहेबांच्या वेळी झाला. त्यामुळे कोल्हापुरात हे मला कॉन्फिडन्स आहे की प्रामाणिक कार्यकर्त्याला यावेळी लोक मदत करतील असं मला वाटतंय. त्यामुळे आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही जे ऑफर केलेले आहे त्या ऑफरमध्ये नक्कीच ते सक्सेसफुल आम्ही चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि आम्ही ज्यावेळी 25चा हे दिला त्यांना अल्टरनेटिव्ह दिला, त्यावेळी त्यांना क्लिअर आम्ही सांगितलं होतं की बाबा सक्षम उमेदवार म्हणून आम्ही तुमच्यावर देतोय तुम्ही.
प्रस्ताव
आणि ओपन मधले आम्ही जादा मागलेत, आता ओपन पुरुष आहेत 25, त्यात आम्ही 3 मागितलेत. ओपन महिला 24 आहेत, त्यात आम्ही 3 मागितलेत.
3 मागितलेले.
असं नाही की त्यांना कुठल्या वरच्या ज्या जिथं प्रचंड मोठी रस्सीखेच असते तिथं आम्ही कुठे गेलेलो नाही. आमच्याकडे सगळी OBC आणखी मागासवर्गीय आणि शेड्यूल कास्टची लोक जी कार्यकर्ते पवार साहेबांची प्रेम करून आज कुठलंही काही मिळालेलं नाही, ते सुद्धा आमच्याबरोबर आजपर्यंत टिकलेले आहे. त्या लोकांना जिवंत करण्याचं किंवा त्यांना न्याय द्यायचं काम आमच्या पक्षातर्फे आम्ही करायला लागलो.
तो म्हणजे निश्चितच तुम्ही 25 वरून आता 14 किंवा 13 जागांच्यावर आलाय, याच्या आत येण्याची शक्यता आहे का?
बरोबर, बरोबर.
म्हणजे 13च्या पेक्षा आत जर जागा दिल्या तर कुठंतरी हे जागा वाटपाचा तिढा सुटू शकतोय काय, काय वाटतंय?
नाही, मी शेवटी 11 जर दिलेलं आहे ना, त्याच्यात ते झालं तर आम्ही त्याचा विचार करू, नाहीतर मग काही आम्ही उद्यापासून त्याच्यामध्ये वेगळ्या ह्याला हे करणार.
म्हणजे तुम्ही वारंवार आपल्या भावना व्यक्तच केलेल्या आहेत की आम्हाला निश्चितपणे सन्मानपूर्वक जागा मिळाल्या तर ठीक, नाही तर आम्ही तिसरी आघाडी करू किंवा एकटा चलोरेची भूमिका घेऊ, हे तुम्ही सांगितलेलंच आहात. मात्र हे होत असताना महायुतीला याचा फायदा होणार नाही का? कारण महाविकास आघाडीतून आपण बाहेर पडला, काँग्रेस, उद्धव ठाकरे, shivsena हे पक्ष एकत्र राहिलेत, तर आपल्या फुटीमुळं महायुतीला फायदा होईल काय, असं काय वाटतंय तुम्हाला?
आता कसं का मी मगाशी बोललो ना, ह्या सगळ्या उमेदवारांची कधी ऑब्झर्वेशन करून जनता ही फक्त प्रामाणिक कार्यकर्त्याला मतदान करणार. सगळीकडे ज्या पैशा राजकीय वातावरण जे ढवळलेलं आहे आर्थिक याच्यामध्ये त्याचा फार मोठा वापर व्हायला लागलेला आहे. त्यामुळं लोक म्हणतात ना की सगळी महाविकास आघाडी महायुतीकडे सगळे पैसेवाले गेलेले आहेत, त्याचा इफेक्ट ह्यावेळी कधी ह्या इलेक्शनला दिसणार आहे.
हा इफेक्ट झाला. मात्र हे फुटीचं आपलं शरद पवार राष्ट्रवादी फुटली किंवा महाविकास आघाडीतून बाहेर पडला आपण, तर त्याचा फायदा निश्चितपणे महायुतीला होईल असं देखील सांगितलं जाते राजकीय.
नाही, आता तो विचार कधी आमच्या नेतृत्वानं करायला पाहिजे. त्यात आम्ही आमची काय किंमत आहे ती तेही किंमत त्यांनी त्या नेतृत्वानं ठरवली पाहिजे ना, त्यांनी ठरवायला पाहिजे बा आम्ही आज तुम्ही 81च्या 81 उमेदवार निवडून आणणार आहेत का?
हो,
शक्य नाही. जगातला कुठलीही पक्ष करू शकत नाही.
बर.
10-15 याच्यामध्ये आमचे असतील जर योग्य नसतील तर तुम्ही असं होतं नाही 81च्या 81 सक्षम उमेदवार आर्थिक आणि हे असले पाहिजेत. त्यामध्ये 4 कार्यकर्त्याला जीवन ठेवायसाठी हे प्रयत्न करायलाच पाहिजे.
हे सर्व घडत असतानाच आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय. कार्यकर्त्यांशी या संदर्भात काही आपली चर्चा झाली आहे काय?
हे प्रत्येक वेळा चर्चा करून परवा दिवशी आम्ही सर्व उमेदवारांना भेटून त्यांना केलं, त्यांच्या भावना बघूनच मला कधी पर्याय करायला लागला हा तिसरी आघाडी.
शरद पवार राष्ट्रवादी बर,
त्यांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत आणि शरद पवारचे समर्थक आहोत, शरद पवारचे शिपाई आहोत. आम्हाला कोणीही नाही मिळत, आम्ही लढणार, आम्ही निवडून येऊन येऊ, तर आम्हाला मात्र तुमचं AB form द्या.
म्हणजे कार्यकर्त्यांशी आपली चर्चा झाली.
त्यांच्यामुळे तर मला तिसरी आघाडीकडे जायची पाळी आली. त्यांच्या एवढ्या भावना बघितल्यानंतर त्या लोकांना जर आपण खरोखर सपोर्ट नाही केला तर ते योग्य होणार नाही. आज कुठलीही ताकद नसताना आमच्याबरोबर ते सातत्याने आहेत, पक्षाबरोबर आमच्या आणि शरद पवारांच्या विचाराबरोबर, आणि शरद पवारांचा विचार जीवन ठेवायचं काम आम्ही करतो आहोत.
बर,
त्यासाठी त्या लोकांना मला सहकार्य केलं, त्या लोकांनी सांगितलं म्हणून तर आम्हाला या तिसऱ्या आघाडीचा विचार करावा लागला.
हे सर्व तुमच्या कार्यकर्त्यांशी देखील आपण चर्चा केली.
केले, येस.
हा, शरद पवार जे पक्षाचे नेते आहेत त्यांच्यासोबत आपली काय चर्चा झाली? शरद पवार
त्यांनी क्लिअर सांगितले, तुम्हाला जेवढं सन्मानपूर्ण वाढते तो पण होत नाही तोपर्यंत तुम्ही नाही गेलात तरी माझं काही नाही. कुणाशी तुम्ही फक्त भाजप सोडून कुणाशी तुम्ही कॉम्प्रोमाइज केलं तर माझा ऑब्जेक्शन नाही. हे पहिल्या दिवशी निर्णय दिला आहे.
म्हणजे या संदर्भात शरद पवार साहेबांची आपली चर्चा झालेली आहे.
येस येस, अगदी अगदी सन्मानपूर्वक या शब्दात.
धन्यवाद. तर हे होते शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष VB Patil.
एकूणच महाविकास आघाडीमध्ये सन्मानपूर्वक जागा मिळाल्या तर आम्ही महाविकास आघाडीमध्ये राहू, अन्यथा स्वतंत्र लढण्याचा इशारा त्यांनी दिलेलाच आहे. याशिवाय आमदार विनय कोरे यांच्यासोबत देखील त्यांची चर्चा झालेली आहे. आम आदमी पार्टी, वंचित बहुजन आघाडी या दोघांनी एक आघाडी, या दोघा पक्षांनी आघाडी केलेली आहे, त्यामध्ये देखील त्यांना सहभागी होण्याचा पर्याय असू शकतो. आमदार विनय कोरे यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. याशिवाय व्ही. बी. पाटील यांनी हे देखील सांगितलंय की Khasdar Shahu Maharaj यांच्यासोबत देखील चर्चा झालेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीत जो काय जागा वाटपाचा तिढा सध्या सुरू आहे तो काही सुटेल अशीच अपेक्षा आपण व्यक्त करूया. धन्यवाद साहेब, आपण सकलममध्ये आला, आमच्याशी बातचीत केली याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.